नमस्कार मंडळी, चला आज आपण मस्त रसरशीत आणि अगदी सोप्या पद्धतीने एकही तडा जाणार नाही असे गुलाबजामुन बघतोय. तर त्यासाठी मी इथं अर्धी वाटी खवा घेतलेला आहे आणि घरचा खवा आहे, गाईच्या दुधाचा आहे, म्हशीच्या दुधाचा घेतला तरी देखील चालतो. खवा जास्त कोरडा न करता थोडंसं असं रसरशीत राहतो तसंच मी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळेच तो असा घट्ट घट्ट आहे थोडासा, पण काही हरकत नाही. तुम्ही फ्रीजमधून थोडा वेळ अगोदर बाहेर काढून ठेवला तरीही चालेल. आणि त्यामध्ये लागता लागता मैदा टाकायचा. तर अर्धी वाटी खवा आहे त्याच्यासाठी मी पाव वाटी मैदा घेतलेला आहे. जर तुम्ही एक वाटी खव्याचं जर बनवत असणार तर मग अर्धी वाटी मैदा घ्यायचा. अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि पाव चमच्यापेक्षा कमी देखील हा इथं मी बेकिंग पावडर घेत आहे. बेकिंग सोडा घेतलेला नाही. जर बेकिंग सोडा घेत असणार तर 2 ते 3 चिमूटच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर मग गुलाबजामुन फाटू शकतात. बेकिंग पावडर घेतलेला आहे मी. आणि जर एक वाटी खवा जर घेत असणार तुम्ही आणि अर्धी वाटी मैदा घेत असणार तर मग पाव चमचा बेकिंग पावडर घ्यायचं. आणि हो, अर्धा लिटर गाईचा दुधाचा हा एवढा खवा बनलेला आहे. तर तुम्ही दुधाच्या अंदाजाने देखील बनवू शकतात. तर अर्धा लिटर दुधाचा अर्धी वाटी खवा बनतो. तर मस्त छान असं हे सर्व जिन्नस हाताने मिक्स करून मसळून टाकायचं, एकसारखं बनवायचं, बिलकुल त्याच्यात गठोळी नको, एकदम सॉफ्ट क्ले टाईप बनवायचं, क्ले जसं असतो तसंच. आणि गोळ्याचा मस्त असे छोटा बॉल करून घ्यायचा. जर क्रॅक पडत असेल तर मग अजून परत त्याला मसळायचं आणि परत अजून बॉल बनवून बघायचा. आता एक सारखा असा रोल बनवून घेतला आणि त्याचे असं कट करून पीस बनवून घेते मी, म्हणजे एकसारखे आपले गुलाबजामुन तयार होतील, लहान मोठा तयार होणार नाही त्यासाठी. आणि जर तुम्हाला सैल वाटत असेल तर याच्यात अजून किंचित थोडा मैदा ॲड करू शकतात तुम्ही, पण जास्त मैदा अजिबात ॲड करायचं नाही. सॉफ्ट पाहिजे आपल्याला हा डो, म्हणजे हे पीठ. आणि असे एकसारखे गोळे तयार करायचे. गोळ्यामध्ये जर तुम्हाला परत क्रॅक वाटत असेल तर तुम्ही त्याला परत मसळा आणि गोळे तयार करा. तर छान असे छोटे छोटे बॉल तयार करून घेतले मी. आता पाक बनवायचा आहे. तर इथं मी 1 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी घेत आहे. लहान वाटी आहे असं अंदाज धरून चला. आणि आता या छान अशी साखर विरघळून उकळून घ्यायचा आहे. इथं आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळली का 2 ते 3 मिनटं उकळी आणायची आहे, बस इतकंच करायचं. त्याच्यात छान केसर आणि वेलची टाकायची. उकळल्यानंतर ते साईडला ठेवायचं. गुलाबजाम तळण्यासाठी तेल इथं मी एकदम हलकंसं गरम केलेलं आहे. म्हणजे एक छोटासा बॉल घ्यायचा आणि तो त्या तेलात टाकायचा. आणि याच्याने आपल्याला अंदाजही कळतो की आपले हे बॉल फाटतायत की काय, का परफेक्ट व्यवस्थित वरती तरंगून येतोय. तेलाचं टेम्परेचर पण एकदम कमी असायला हवं. बघा, हा जो आपण गुलाबजामुनचा छोटा बॉल बनवून टाकलेला आहे तो कसे हलके हलके बबल्स येत आहेत, तेवढंच तेल गरम करायचं.
आणि रंग सुरुवातीला एकदम पिवळसर पिवळसरच राहील, नाही तर टाकल्याबरोबर गुलाबजामुन एकदम लाल झाले तर आतमध्ये एकदम कच्चे राहतील, तसं नको. छान असं हलका रंग येत येत डार्क रंगापर्यंत त्याला आणायचं आहे. 10 मिनटं तरी याला लागतात, इतके मंद गॅसवर त्याला तळायचं असतं. आणि जर तेल खूप गरम होऊन गेलं असेल तर गरम बंद करून द्यायचा गॅस आणि त्याला मीडियम टेम्परेचरवर आणायचं. तर बघा, सुरुवातीला टाकल्याबरोबर चमचा अजिबात लावायचा नाही, कढईला ढवळायचं किंवा मग चमच्याने गुलाबजामुनवर तेल सोडायचं आणि पिवळसर रंग झाल्यावर मग चमच्याने एकसारखं ढवळत ढवळत त्याला डार्क ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घ्यायचं, जेणेकरून गुलाबजामुन आतपर्यंत छान असे तळले जातील आणि मग त्याच्यामुळे ते आतमध्ये कच्चे देखील राहत नाही. आणि बघू शकतात एकसारखे आहेत, कुठंच तळा गेलेला नाही आहे, दिसायला किती सुरेख दिसत आहेत आणि एकदम सोपी पद्धत आहे. कोणीही पहिल्यांदा जरी बनवत असणार तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला सगळं वाटीचं माप आणि दुधाचं माप सगळं सांगितलेलं आहे, अजिबात चुकणार देखील नाही. आणि जर तडे पडत असतील तर काय करायचं, छान असं मसळून काढायचं. आणि हो, गुलाबजामुन तळताना जर फाटत असेल तर तुमचा जो बेकिंग सोडा किंवा मग तुम्ही बेकिंग पावडरचं प्रमाण जास्त केलं आहे असं समजायचं आणि म्हणून मग खवा आणि मैदा दोघं तुम्हाला ॲड करावे लागतील. म्हणून कधीही गुलाबजामुन बनवताना सोडा आणि बेकिंग पावडरचा जास्त वापर करायचा नाही, तर थोडं थोडंच टाकायचं. आता तळलेले गुलाबजामुन छान डार्क ब्राऊन झाले, पाकात सोडले. आता दुसरी बॅच आहे तीही तळून घेतली. छान मस्त डार्क ब्राऊन रंगावर तळायचं, कारण की पाकात जेव्हा गुलाबजामुन जातात तर त्यांचा रंग थोडा लाईट लाईट होतो, त्यामुळे डार्क रंगावर तळायचे आणि गॅस एकदम कमी राहू द्यायचा. आता हे मस्त गुलाबजामुन पाकात सोडलेत, याला झाकून ठेवायचं आणि पाक गरम असायला हवा. पाक जर तुमचा अगोदरचा बनवलेला असेल तर त्याला गरम करून घ्या आणि मग गुलाबजामुन सोडा. तर फक्त मी 10-12 मिनिटांनंतर हे तुम्हाला गुलाबजामुन दाखवते. तर बघू शकतात आतमध्ये एकदम परफेक्ट तळले गेलेले आहेत, अजिबात गोळे वगैरे काहीच राहिलेले नाही, रसरशीत आहेत, एकसारखे आहेत. चला मग, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओ खाली लाईक करा आणि असेच माझे व्लॉग आणि रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग मी पुन्हा भेटते, तोपर्यंत.